नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मी ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहे आज. तर त्या कशा बनवणार आहे ते नक्की बघा. तर मी इथं आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि खूप सारे नारळ होती ना, तर म्हटलं बनवावं. तर हे बघा, मी असे मिक्सरला खूप बारीक नाही करून घेणार आहे, तर असं थोडंसं हे ठेवणार आहे, कारण आपल्याला त्या अशा लई चिखलासारख्या अशा नाही गचगच नाही बनवायच्या आहेत. तर एकदम अशा मस्त. तर हे बघा, मी सर्व मिक्सरला काढून घेतलेलं आहे, जास्त बारीकही नाही आणि ठोसरही नाही. आणि हा आंब्याचा गर पण मिक्सरला काढून घेतलेला आहे. तर आता आपण हे सगळं एकत्रित मिश्रण करून छान हे करू परतून घेणार आहे. तर मी याच्यात साखर, किसलेलं खोबरं आणि वरून आंब्याचं गर टाकत आहे. तर हे आपण सगळं एकजीव होईपर्यंत छान परतून घेणार आहे आणि मिल्क पावडर पण टाकलेली आहे मी नंतर. तर हे आपण सगळं एकजीव होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहे. जसं जसं आपण परतणार आहे तसं तसं त्याचा कलर बदलून त्याला घट्टपणा येत राहणार आहे. तर जोपर्यंत त्याला चांगला घट्टपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तर पुढे बघा मी कसं परतलेलं आहे. आणि मी काय कधी बनवलेलं नाही आहे, आज मी पहिल्यांदाच बनवत आहे. हे बघा, कलर चेंज होत चाललेला आहे. तरी पण आंबे मला थोडेसे कमी पडले, कारण खूप लांब आहे ना इथून आणायला, त्यामुळे. तर एक पूर्ण असा गठ्ठा होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तर मी आता विलायची पूड टाकत आहे. कोणी कोणी ड्रायफ्रूट पण टाकवतं, पण मला खरंच माझी तब्येत बरी नाही म्हणून मी ड्रायफ्रूट वगैरे काही करत नाही बसले. तर हे बघा, आता मस्त ते एक जीव होत आलेला आहे. आणि जोपर्यंत आपल्यालाच वाटत नाही की आता हे पूर्ण असं गठ्ठ झालेलं आहे आणि पूर्ण एकजीव झालेला आहे, तोपर्यंत त्यातलं पूर्ण पाणी हे होईपर्यंत आपल्याला त्याला छान हलवून परतून घ्यायचं आहे. तर बराच वेळ परतून घेऊन मी आता ट्रेमध्ये काढत आहे. मी ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे कागद त्याचा खालचा कागद शिल्लक नाही आहे. तर मी कधी पण वड्या बनायच्या असेल तर या ट्रेमध्ये बनवते, पण हे थोडंसं आहे, एवढं काही नाही आहे, तर अर्धाच ट्रे होणार आहे तो. तर बघा, मी आता छान पसरून घेत आहे आणि नंतर थंड झाल्यावर आपल्याला त्याच्या वड्या पाडायच्या. तर हे बघा, अर्धाच ट्रे भरलेला आहे आणि हे खूप जाड झालं होतं, तर मी परत त्याला आहे ना थोडंसं पांगून घेतलं होतं आणि नंतर मी वड्या कापलेल्या आहेत. तर हे बघा, मस्त झालेलं आहे, अर्धाच ट्रे झालेला आहे, कारण ट्रेस माझा मोठा आहे. तर छान आता आपण त्याच्या वड्या करून घेणार आहेत. हे बघा, थंड होत आलेलं आहे. आता मी खूप वेळ ठेवलं आणि आता मी वड्या करून बघत आहे कशा होतात. तर आपण याच्यात ज्यांना जशा पाहिजे तशा, मी काही जास्त बारीक नाही करत बसणार आणि ज्यांना जशा लागतील तशा वड्या करून घ्या. मी मोठे मोठेच करणार आहे, कारण जास्त वेळ मला. हे बघा, मी मधून एक करून घेणार आहे आणि मग जशा सारख्या पडतील तशा खूप मोठ्या मोठ्या बनवल्या आहेत मी, जास्त बारीक नाही बनवणार. हे बघा, तर खूप बारीक अशा नाही बनवणार, तर अजून झालेलं नाही आहे. पूर्ण व्यवस्थित झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या करून घेणार आहोत. तर हे बघा, मस्त कट करून घेतलेले आहे ना. थोड्या वेळ मी हवेला ठेवणार आहे. तर कशा झाल्या नक्की सांगा आणि तुम्ही पण करून बघा. हे बघा, मी खूप मोठे मोठे केलेले आहे, कारण का देवाचा कार्यक्रम होता ना, तर ते नारळ उरलं होतं, खराब होऊ नये म्हणून बनवल्या. कशा वाटल्या नक्की.